वढू बुद्रुक संभाजी महाराजांची समाधी. संभाजी महाराज.
आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
कुठं आतमध्ये? ओके.
इथं समाधी आहे, इथे समाधी आहे.
काढायला ती काय करायला ती? ती काय करायला?
काढायची आपण उभं राहून काढायची नाही.
ओके. छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तिथं आहे. जाऊन दर्शन घेऊ. बरं, तिथं फोटो अलाउड नाही. कसली काढले पेंटिंग?
पेंटिंग कशी काढली? स्केच आहे.
रिअल आहे ना ते?
स्केच आहे.
स्केच आहे, रिअल आहे ना ते? कसला कलाकार मनाचा भाई. हातात संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. चा जाऊ, दर्शन घेतलं सगळ्यांचं संभाजी महाराज समाधी. तुम्ही बी या नक्की. अरे आयुष्यात आला तर एकदा नक्की येऊन जावा तुळापूरला इकडे बी. चला, पुढल्या वर्षी येऊ, भेटी देऊ महाराजांना. आता निघूयात. आपली गाडी तिथं लावलेली आहे. साईडचं लोकेशन बघू शकता. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आता पुण्यामध्ये आपण सध्या आणि थोडं थोडं दगडूशेठकडे जाऊ आणि दर्शन बी घेऊ. आणि आमचे नारायणबाईमध्ये ते गावात मोबाईलच बघायचा आहे इथं म्हण जरा बघा म्हणून बाहेरचा नजारा पिजारा बघू जरा, नजारा बाहेरचा तुम्हाला दाखवू. चला, बघत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. आणि वाजली घंटी तर धन्यवाद.
ट्रॅफिक जाम आहे सध्या.
दुसऱ्याचं बघतोस का नाही?
चला, पुढचे शनिवारवाडा बघू आणि परत राऊंड मारून निघायचं, बघू गावाकडे. पुढला काय प्लॅन असं सांगता येत नाही. चला.